नमस्कार, मी धुमाळे तुकाराम व्यंकटराव, वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता, निवासी मुकबधीर विद्यालय उदगीर येथे कार्यरत असून माझी सेवा 15/6/1999पासून सुरुवात झालेली आहे. आज 25 वर्षे सेवा पूर्ण होऊनही सेवा पुस्तिका अद्ययावत नसल्यामुळे मला शासनाच्या दरबारी नियमित पत्रव्यवहार करावा लागला व हा तिसरा उपोषण आहे. या तिसऱ्या उपोषणामध्ये देखील कोणीही कार्यालयातील लोक दाद देत नसल्यामुळे मला 24 तारखेला प्रादेशिक उपोषण करणे आहे. तत्पूर्वी जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी कार्यालयातील सेवा पुस्तिका अद्ययावत करणे, वेतन निश्चिती करणे, जून 2022 ते ऑक्टोबर 2023 एकूण 17 महिन्याचे थकीत वेतन अदा करणे, त्याचबरोबर भविष्य निर्वाह निधी क्रमांक अद्याप मिळाले नसल्यामुळे ती सेवा पुस्तिका अपूर्ण आहे, करिता मला उपोषण करणे जरुरीचे आहे. म्हणून मी सर्व सहकुटुंब 24 तारखेला प्रादेशिक उपायुक्त कार्यालय, डालडा फॅक्टरी, शिवनेरी गेटच्या समोर, लातूर येथे करणार आहे. धन्यवाद.